नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या वर्षीच्या एप्रिल छाटणीमध्ये आता बऱ्यापैकी शंभर दिवसाच्या पुढं बागा गेले ते, त्याच्यामुळे द्राक्षात आता बोर्ड झाल्यानंतर थोडंसं बऱ्यापैकी काम कमी राहतं. त्याच्यानंतर आता मी थोडंसं केळीकडे लक्ष दिलं आणि आता जो वेळ आहे त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात आलेल्या काही गोष्टी माझं त्याच्यावर काम चालू आहे. तर मला असं वाटतं की आता जी थोडंसं राजकीय लोकांचं लक्ष कुठल्या गोष्टीकडे शेती क्षेत्रामध्ये असावं, तर राजकीय लोकांचं लक्ष अशा गोष्टीसाठी असावं की त्यांनी समजा एखादा खतात जरी गांजाचा बिया आला आणि त्याची लागण झाली तर ज्या तत्परतेनं यंत्रणा शासकीय हलते त्या त्याचप्रमाणे आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जे नुकसान झाले ते नुकसान त्यांनी तात्काळ पंचनामा केलं पाहिजे. उडीद, मूग, तूर ह्या पिकाचं जे नुकसान नुकसान झालं जास्त मोठ्या प्रमाणात त्याच्यावर त्यांनी लक्ष केंद्रित करून त्याच्यावर चर्चा करून त्याचे लवकरात लवकर पंचनामा झालं पाहिजे. आणि शेतीमध्ये जे आता कर्ज कर्ज काढतो आपण, कर्ज काढताना समजा दहा एकराचा उतारा आहे आणि दहा एकराच्या उतार्यामध्ये जर तुम्हाला एक लाख कर्ज काढायचं असलं आणि आठावर जर तुमचं दहा एकर क्षेत्र असलं तर सगळ्या क्षेत्रावर बँका बोजा चढवते. तर व्हॅल्युएशन प्रमाणे बँकांनी समजा एक एकर क्षेत्राचं व्हॅल्युएशन जर तीन लाख असलं तर एकच एकरा त्या क्षेत्रापैकी एक एकरावरच त्याने तो बोजा चढवला पाहिजे आणि बाकीचं क्षेत्र समजा त्या शेतकऱ्याला अडचण आली आली पुढच्या काळामध्ये तर त्याला त्याच्यावर लोन मिळलं पाहिजे. काय होतं आता दहा एकराचं समजा मॉर्गेज दिलं तर दहा एकराचं मॉर्गेज दिल्यानंतर दुसरी बँक त्याला त्याच्यावर कर्ज देत नाही आणि त्या बँकेत जरी गेलं तर पहिलं कर्ज भरल्याशिवाय ती कर्ज नवीन कर्ज दिलं जात नाही किंवा एन एच बीच्या फाईल त्याच्यासाठी होत नाही त्या. तर एन एच बीच्या फाईलच्या संदर्भात किंवा ह्या जी गोष्टी आहेत ह्या बेसिक छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत, समजा पीक कर्ज दिलं तर पीक कर्जात सुद्धा जेवढ्या एकरावर तुम्ही पीक कर्ज देताय तेवढ्या पीक कर्जापुरती जमीन त्या उतार्यापैकी पैकी तुम्ही मॉर्गेज केली पाहिजे. आणि पूर्ण क्षेत्र त्याचं जे काय समजा पाच एकर क्षेत्र आहे त्याच्यामधल्या दोन एकरावर तुम्ही ऊसासाठी पीक कर्ज दिलं तर त्या त्या पीक कर्जावर दोन एकरावरच त्याचा बोजा तुम्ही पैकी क्षेत्राच्या दोन एकरावर त्याचा बोजा आला पाहिजे, तरच शेतकरी भविष्य काळामध्ये येणाऱ्या अडचणी, कारण शेतीमधल्या अडचणी सांगून येत नाही त्या निसर्गाची आपत्ती आहे, अनेक अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं किंवा कधी दुष्काळानं जातं तर कधी जास्त पाऊस झाला म्हणून जातं. तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी ह्या सिस्टीम लक्षात घेतल्या पाहिजे आणि आपलं पूर्ण क्षेत्र मॉर्गेज न देता पैकी क्षेत्र आपल्याला देता यावं याच्यासाठी मी आता सध्या गाठी भेटी चालू केलेल्या आहेत त्या. तर त्या संदर्भामध्ये चर्चा करत असताना जो बदल आता जिल्ह्यामध्ये थोडासा फळशेतीच्या बाबतीत जाणवतो त्याचं कारण म्हणजे काल परवा जी सभा झाली खामगावमध्ये त्याच्यामध्ये राजभवनी ज्या राजभाऊ राऊतांनी ज्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला कुठं सबसिडीला अडचण आली किंवा कर्जमाफी म्हणजे व्याजमाफीसाठी ज्या स्कीम शासनाच्या लागू आहेत त्या अण्णाभाऊसारख्या, तर त्या स्कीमच्या अडचणी आल्या तर तुम्ही मला येऊन भेटा, मला राजकारणाशी फार देणं घेणं नाही, परंतु माझं असं मत आहे की जो शेतकरी जो लोकप्रतिनिधी कारखानदारी सोडून बाकीच्या शेतीवर बोलल त्या शेतकऱ्याच्या त्या त्या नेत्याच्या सोबत त्या शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत त्यांच्या त्यांच्या त्या कानावर गोष्टी घालणं गरजेचं आहे. आणि अशी लोक जिल्ह्यामध्ये चार पाच लोकांनी जी जी लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकशाहीमध्ये ज्यांनी काम केलं ती लोक एकत्रित येऊन जर काम झालं तर त्याच्यातून निश्चितच मार्ग निघतील. आणि पुढच्या काळामध्ये समजा एन एच बीमध्ये एन एच बीमध्ये समजा आता आपण एन एच बीची फाईल करायची ठरवलं तर त्याचा जो डी सी आर दर आहे तो कमी आहे. तर त्याच्यामुळं काय होतं तर एकरी समजा द्राक्षेला चार लाख रुपये आणि बाकीचं तसं बघितलं तर डाळिंबाला दोन लाख आहे आणि चिकू पेरूला दोन लाख आहे. तर ह्याचा मूळ मूळ जो बेस आहे तो वाढला पाहिजे. तो वाढला तरच सबसिडी येणार. समजा तुम्ही चार एकराच्या चार लाखापेक्षा सहा लाखांनी जरी कर्ज घेतलं तर तुम्हाला सबसिडी त्याच्या चाळीस टक्के आहे आणि ती सबसिडी त्या चार लाखाला चार लाखापेक्षा जास्त तुम्ही खर्च जरी झाला तरी तुम्हाला त्याच्यावर सबसिडी मिळत नाही. तर त्याचा जी जो आता वाढलेला भाव आहे, समजा दर जे वाढले तर सगळे बेसिक गोष्टीचे दर वाढले, तर जमिनी पाण्याचा खर्च असेल किंवा बोरचा खर्च असेल किंवा सगळ्या जी शेतीमध्ये डेव्हलपमेंट स्टीलचा खर्च आहे, ज्या गोष्टी शेतीला आवश्यक आहे, ते समजा डाळिंब आहे तर डाळिंबावर आच्छादनासाठी जो लागणारा पेपर आहे किंवा त्याला लागणारे पेरूला लागणारे जे हे आहे ते सगळ्या गोष्टीचा दर वाढत चालला, त्यामुळे खर्च वाढला. त्याच्यामुळं बेसिक गोष्टी ज्या गोष्टीला केंद्राची सबसिडी आहे त्याच्यावर केंद्रानं त्याचा डी सी आरचा दर वाढवून तर दर वाढला तरच आपल्याला सबसिडी मिळू शकते. ह्या गोष्टी आपल्या लोकप्रतिनिधीच्या तालुक्यावाईच्या त्या शेतकऱ्यांनी जो माणूस त्या ताकदीचा आहे त्या ताकदीच्या माणसाच्या जवळ जाऊन ह्या गोष्टीची विचारणा केली पाहिजे किंवा मांडणी केली पाहिजे. आणि हा हा नम्रपणे अतिशय आपण त्यांच्यापाशी ह्या गोष्टी समजावून सांगून शेवटी कुठला जरी राजकीय पुढारी असू द्या किंवा राजकीय माणूस असू द्या किंवा एखादा कृषी अधिकारी असू द्या, सगळ्या पिकावरचा सगळ्या बाबतीचा अभ्यास एका माणसाचा कुठलाही असू शकत नाही. मी वीस वर्ष शेतीमध्ये काम करत असताना रोज नव्या गोष्टी नवीन लोक मला जोडली जाते ती आणि त्या लोकांकडून मी काही ना काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. जसं की आता मी केळीमध्ये प्रचंड लोकांच्या गाठी घेतो आणि शिकण्याचा प्रयत्न करतो. तर असं माझी स- सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की जो आपला दीड महिन्याचा कालावधी, या कालावधीमध्ये आपण आपल्या लोकप्रतिनिधींच्या आपल्या अडचणी त्यांच्या कानावर घालण्याची गरज आहे. नमस्कार.